रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत.
काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात थंड हवेचं ठिकाण म्हणून आंबोली प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात वर्षा पर्यटनासाठी पहिली पसंती असते ती आंबोलीला. हिरवीगार वनराई आणि दाट धुकं यामुळे आंबोलीचं चित्र अजूनच खुलून दिसतं. त्यात पावसाळ्यात प्रवाहित होणारे धबधबे म्हणजे पर्यटकांचं आकर्षणच. सध्या आंबोलीचा मुख्य धबधबा प्रवाहित झालाय, त्यामुळे पर्यटकांनी आंबोली हाऊसफुल झालेली पाहायला मिळते. कोरोनाच्या तब्बल 2 वर्षानंतर आंबोलीतील वर्षा पर्यटन सुरू होत आहे. या संदर्भातला आढावा घेतला आमचे सिनियर करस्पॉन्डंट भरत केसरकर यांनी.
वातावरण एकदम छान चाललंय, एकदम धुकं आणि मस्त असा फॉग इथे आलेला आहे आणि पाऊस पण चांगला पडतोय. असा उत्तम जो कोकणाचा आणि आंबोलीचा फील इथे देतोय अजून छान छान असं.
खूप छान आहे निसर्ग एकदम. आत्ता जर तुम्ही इथे येत असाल मुंबईत पावसाळ्यात तर खूप छान, खूप बेस्ट आहे आणि मस्ट विजिट. इथे नक्की या आणि एन्जॉय करा.
या.
धुकं वगैरे खूप छान आहे, पाऊस मस्त आहे, पावसात भिजू पण शकता, खूप छान वाटतं. आम्ही दरवर्षी येतो, पण काही मुंबईकर आहे ज्यांना मी माझ्यासोबत घेऊन आली आहे दाखवायला.
पण मी फर्स्ट टाइम इथे आलोय.
सो हे फर्स्ट टाइम आलेले आहेत काही लोक.
खूप छान वाटतं. मी बघितलं या आधी आंबोली, पण या भागात मी फर्स्ट टाइम आली आहे, तर खूप छान वाटतंय. आणि आता पाऊस आलाय.
खरं तर 2 वर्ष कोरोनामध्ये गेल्यानंतर यावर्षी बरेच पर्यटक अगदी उत्साही आहेत आणि आत्ता पर्यटन, वर्षा पर्यटन सुरू होत आहे. या ठिकाणी आमच्या हॉटेल ग्रीन व्हॅलीमध्ये MTDCचं आहे. या ठिकाणी बरीच गर्दी शनिवार रविवार, आता ह्या जुलै महिन्यात बराच पाऊस होतो या ठिकाणी, त्यामुळे शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार हे तिन्ही दिवस गर्दीचे होतात. या ठिकाणी हाऊसफुल आहेत. बरेच पर्यटक या ठिकाणी येत आहेत. पुढे पुढे या ठिकाणी आंबोलीमध्ये असे आणखी पर्यटन स्थळं जी आहेत सगळी फुलून जात आहेत. अजून या ठिकाणी आत्ताच आपलं मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे. या ठिकाणी आपले दीपकभाई आत्ताच मंत्रिमंडळात जात आहेत, त्यांना पर्यटन मंत्रीपद मिळेल अशी आशा करतो. या ठिकाणी जे पर्यटन स्थळ आहेत त्यांचा आणखीन विकास होईल अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी सगळं व्यावसायिक आणि त्या दृष्टीने पाहत आहेत. पुढचे जे काळ येईल 2 वर्षाचा, यामध्ये पर्यटन आणखी वाढेल अशी आशा आहे सगळ्यांना आणि पर्यटन जास्त वाढावं अशी इच्छा आहे. गेल्या 2 वर्षात संपूर्ण कोरोनामुळे लॉकडाऊन असल्यामुळे संपूर्ण हॉटेल सगळी बंद होती, त्यामुळे व्यावसायिकांना बराचसा फटका बसला होता. जे भाडेतत्वावर होती ती बरीचशी बंदच होती आणि आत्ता आता सगळी चालू झालेली आहेत. सगळे धंदे व्यवस्थित चालू होतील अशी अपेक्षा आहे.
हाँ, तो हम बैंगलोर से आए हैं आंबोली, आज सुबह आए थे। तो यहाँ का मौसम काफ़ी अच्छा लगा, बहुत डिफरेंट है। बारिश शुरू होता है, फिर रुक जाता है, फिर शुरू होता है, फिर रुक जाता है। तो ऐसी पहली बार देख रहा हूँ मैं। आंबोली हम यहाँ पे बेसिकली वाइल्ड लाइफ देखने के लिए आए हैं, थोड़ा स्नेक्स या फ्रॉग्स, एम्फीबियंस, इंसेक्ट्स वगैरह। यहाँ का डाइवर्सिटी काफ़ी अच्छा है। बहुत सारे एंडेमिक स्पीशीज़ है, मतलब जो कहीं और दिखते नहीं है, सिर्फ आंबोली में दिखते हैं। वो देखने के लिए आए हैं पर्टिकुलरली। There are दो फ्रॉग के स्पीशीज़ हैं और एक स्नेक दिखा हमने। तो अभी तक काफ़ी अच्छा लगा। थोड़े फ़ोटोज़ खींचे हैं और बहुत अच्छा एक्सपीरियंस था अब तक।
त्या 2 वर्षानंतर आंबोली खुलल्यापासून म्हणजे एकदम हेच झालं आहे लोकांचं, म्हणजे जास्तीत जास्त लोक खूप आवडीने येत आहेत. 2 वर्षानंतर आल्यापासून म्हणजे खूप त्यांना ते उत्साह त्यांचा हे आहे. परत आंबोलीमधलं एक बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे, त्यामुळे आंबोलीचा वाईल्ड लाईफ खूप अपरंपार आहे, त्यामुळे काय विषयच नाही. खूप असे फोटोग्राफर्स आहेत, स्टुडंट्स आहेत किंवा अजून काही नेचर लवर्स आहेत, ते पण येतात याच्यासाठी फिरण्या वगैरे. वेगवेगळ्या प्रकारचे साप्स आहेत, बेडूक्स आहेत, फुलपाखरं आहेत, पक्षी दिसतात, इन्सेक्ट्स वगैरे आहेत अजून आणि बरंच काही आहे. तसं बघायला गेलं आंबोली एक you can say it is a heaven.
So I'm coming from Tamil Nadu, and I've come to Amboli to mainly to look at frogs and other amphibians. And the weather's been really, really great, and it's supported our herping needs. And it's been quite surprising, actually. We got to see a Malabar pit viper, we got to see some beautiful things, and we even got to catch some really interesting fish. And yeah, the biodiversity is just crazy.
That's it.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.